हम्म.
घरचा वैद्य आणि घरचा तंत्र मित्रांनो या चॅनलमध्ये सर्वात स्वागत आहे. आपल्याला बघा इथं गुळवेल भेटलेला आहे. गुळवेल एकदम चांगल्या प्रकारे तांत्रिकमध्ये बी काम करतो आणि शरीरातली उष्णता असेल, पित्ताशयाची जळजळी असेल आणि सर्व रोग एकशे तीस रोगावर चालणारी वनस्पती आहे. तुमच्या काय वेळेवर चालतं आहे आणि तांत्रिक कामात एक अशी चालतं आहे. करणी कवटाला असला तर ही घरामध्ये जर नेऊन ठेवला तर पावसाळ्यामध्ये ह्याला मनानं ऑटोमॅटिक मुळे येतात. ते कडं करून फुलं मोठ्या प्रकारचे एक किलो दोन किलो अंदाजाचं, तर त्याला मनानं मुळ्या सुटल्या. जर जशा तुमच्या घरात ठेवल्यावर मुळ्या सुटत्यात त्या प्रकारे तुमच्या घरातली बरकत, पैसा, धन दौलत येत राहते मनानं. आणि निगेटिव्ह ऊर्जा काय असेल डोळ्यांना नाही दिसणाऱ्या गोष्टी ते आपोआप पळून जात्यात. एवढा ह्या गुळवेलाचा फायदा आहे तांत्रिकमध्ये की फक्त ह्याचं कडं करून तुम्हाला घरी ठेवायचे, पुजारी ठेवा कुठं ठेवा. तरी आपल्याला ही काळा गुळवेल भेटलेला आहे. काळा गुळवेल तुम्हाला ते हे बघा, ही एक असा हिरवा आहे, हिरवा इथं बघा, बघा ही बघा, बघा इकडे काळा आहे, बघा इकडे दाखवा ना, बघा ही काळा गुळवेल भेटला आपल्याला, काळसर आणि हिरवा राहतो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि ही गुळवेलाची काय करायचं तुम्हाला मित्रांनो सांगतो, तुम्हाला आता काढूनच दाखवतो. हे तर बघा इथं आपल्याला गुळवेल भेटलेला आहे. हे बघा मित्रांनो, ही बघा असा गुळवेल आहे. कारण वनस्पत्या काही घरी बसल्या काही भेटत नाहीत, जंगलांनी रानाने यावं लागतं, बघावे लागतात. असे काय करायचे मित्रांनो तुम्हाला सांगतो, अशी बघा ही चुंबळ करायची, अशी गोल चुंबळ करून तुम्हाला घरी ठेवून द्यायचं आहे. असा जर घरी ठेवून दिला तर ह्याच्यातून मुळ्या सुटतात एक बारीक केसावणी. जशा केसाच्या मुळ्या वाढत्याल तशी तुमच्या घरामध्ये बरकत येते, पैसा पाणी आणि कुठल्या काय जे वाईट शक्ती असली ती निघून जाते. बघा हे अशा बारीक मुळ्या येतात. त्याच्यामुळे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचे बटन दाबा. कुणाला गुळवेल लागला तर आपण गुळवेल त्याला देऊ शकता. राम राम. लाल दाबा.